हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे खूप छान असाल. पूर्वाच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आमच्या घरी सगळे वर्किंग असल्यामुळे टाईम नाही भेटत साफसफाई करायला, तर मी आजपासूनच थोडी सुरुवात केली आहे. त्यातला छोटासा भाग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शेवटपर्यंत माझा ब्लॉग नक्की बघा.
हा ब्लॉग पोस्ट करायला थोडा लेट झाला. त्यानंतर मी इकडे सगळे वरचे डबे काढून घेणार आहे, कारण आपल्याला हे सगळे डबे जे काही दिसत आहेत ते सगळे क्लीन करायचे. मग सुरुवात केली, वरती चढले, त्याच्यानंतर सगळे हांडे वगैरे काढून घेतले पहिले आणि मग हे डबे सगळे काढून घेतले. फक्त एक डबा नाही काढला कारण त्याच्यात मसाला ठेवला. आणि इकडे विम जेल घेतलं थोडंसं, कारण विम जेल वापरलं ना तर खूप चांगली शाईन येते आणि स्वच्छ पण निघतात आणि चमकतात भांडी. त्याच्यानंतर सगळे हांडे वगैरे घासून घेतले. एकदाच सगळी भांडी घासायला काय पॉसिबल होत नाही, कारण एकाच दिवशी डबे पण घासा, ट्रॉलीतली भांडी पण घासा, त्यामुळे थोडं थोडं काम एकदा. त्याच्यानंतर सगळं घासून झालं, ओटा क्लीन करून घेतला मी ही. त्याच्यानंतर माझी नजर पडली आपल्या या प्लांटवर, पण त्याच्यात खूप सुकलेली पानं होती त्याच्यामुळे, आणि ते मी काढायचा प्रयत्न करत होता पण ते काही निघत नव्हतं. त्याच्यामुळे मी त्याच्यामधलं पाणी खराब झालं होतं, खूप दिवस चेंज नव्हतं केलं, सगळे पलटी केलं, सगळं पाणी त्याच्यातलं काढून घेतलं. त्याच्यानंतर मस्त त्याला वॉश करून वगैरे ठेवून दिलं. त्याच्यानंतर इथे मी काम करून दमले तर इथे अशी कॉफी आणि मॅगी बनवायला ठेवली. मी मॅगी एकीकडे ठेवली, त्याच्यानंतर तूप तापत ठेवलं. तोपर्यंत कॉफी मगमध्ये कॉफी आणि साखर टाकून मस्त कॉफी रेडी करून थोडे पिले. आता थोडं बरं वाटते. संध्याकाळी पप्पा घेऊन आले होते एक तुळशीचं रोप, खूप छान होते. त्याच्यानंतर पप्पांनी सगळे तुळशीचे रोप असे लावले, कारण आमचे तुळशीचे रोपं सगळे सुकून गेले होते त्यामुळे. आणि ट्रॉलीमध्ये खूप भांडी जमा झाली होती. मग ती सगळी भांडी मी पहिले ना भांडी वेगवेगळी करून ठेवते, का तर तसे केल्याने आपल्याला सोपं जातं ट्रॉलीमध्ये भांडी लावायला. नाही तर एक एक भांडी घ्या मग ती लावा, तर असं सोपं होतं. त्याच्यानंतर मी झाडू काढून घेतला, सगळा स्वच्छ कचरा काढून घेतला आणि मग संध्याकाळच्या जेवणाला लागले. मस्त डाळीला फोडणी दिली. बाकी कामे चालूच असतील, पण तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया उद्याच्या व्लॉगला.